नमस्कार, मी शिवाजी पाटील आपल्या सर्वांचे KG2PGeduall YouTube चॅनलवर हार्दिक स्वागत करतो. आपल्या शैक्षणिक प्रगतीसाठी अवश्य KG2PGeduall हे चॅनल पाहत राहा. खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनवर क्लिक करा, मोफत सबस्क्राईब करा, त्याचे वर्गणीदार बना. व्हिडिओ पूर्ण पहा. आपल्याला व्हिडिओ आवडल्यास त्याला जरूर लाईक करा, जरूर शेअर करा. खाली दिलेल्या कमेंट बॉक्समध्ये आपल्या सूचना अवश्य लिहा. माझे हे व्हिडिओ अवश्य पहा. आज हम इयत्ता 7वीं कक्षा के हिंदी भाषा पढ़ने वाले हैं. हमें हिंदी भाषा आना चाहिए. हिंदी भाषा हमारी राष्ट्रभाषा है. हिंदी भाषा क्या है? हमारी भारत की राष्ट्रभाषा है. हिंदी राष्ट्रभाषा म्हणून आपण मान्य केलेली आहे. आपण पूर्ण भारतामध्ये हिंदी भाषेचा वापर करत असतो. ज्या ठिकाणच्या लोकांना marathi समजत नाही भारतामध्ये, त्या ठिकाणच्या लोकांशी आपण कोणत्या भाषेमधून संवाद साधत असतो?
हिंदी.
हिंदी या भाषेतून संवाद साधत असतो. त्यांच्याशी हिंदी भाषेतून आपण बोलू शकतो. ते हिंदी भाषेतून आपल्याशी संपर्क संवाद साधू शकतात, आपल्याशी कम्युनिकेशन बोलू शकतात ते. पहिली इकाई म्हणजे पहिला भाग आहे. पहिला भाग देखो, समझो और बताओ, म्हणजे पहा. या ठिकाणी एक vachan mela हा आपला पहिला भाग आहे, पहिला पाठ आहे. याच्यामधील पहिला पाठ काय आहे? vachan mela. वाचन मेलामध्ये आपल्याला एक चित्र दिसतं, ते चित्र आपण पाहायचंय, त्याचं बारकाईने निरीक्षण करायचंय, सूक्ष्म निरीक्षण करायचंय, बघायचंय. देखे, देखे म्हणजे बघणे, पहा पाहणे.
बघणे,
समझो, समझो म्हणजे समजून घेणे, समजून घ्या.
समजणे,
और बताओ, बताओ म्हणजे सांगा, तुम्हाला काय समजलं त्या चित्रातून ते सांगा. समजो, समजो समजून घ्या, और बताओ सांगा.
सांगा,
vachan mela, vachan mela म्हणजे, मेला म्हणजे जत्रा, यात्रा ज्याला आपण म्हणतो मराठीमध्ये, त्यालाच मेला म्हणतात.
मेला म्हणजे यात्रा, वाचन यात्रा. पुस्तकांचं मोठं हे लागलेलं असतं, काय म्हणतो आपण त्याला, स्टॉल लावलेले असतात. मोठमोठे स्टॉल लावलेले असतात त्या ठिकाणी. प्रदर्शन, पुस्तक प्रदर्शन म्हणजेच vachan mela असं पण त्याला आपण म्हणू शकतो. याच्यामध्ये आपल्याला एका कोपऱ्यामध्ये काय दिसतंय तर बाल साहित्य, विज्ञान कथा असणारा असा एक स्टॉल आहे. त्या ठिकाणी मुलं ते पाहत आहेत. त्याच्यामध्ये ई बुक्स आहेत. ई बुक म्हणजे काय? ई बुक म्हणजे पुस्तक. जसं हे पुस्तक आहे आपलं, असं पुस्तक नाहीये. ई बुक म्हणजे इंटरनेटवरून आपण डाउनलोड करून घेऊ शकतो किंवा कॉम्प्युटरवरती किंवा आता नवीन आलेल्या मोबाईलवरती आपल्याला वाचण्यासाठी ते पुस्तक वापरता येईल अशा पद्धतीनं इलेक्ट्रॉनिक मीडियामध्ये तयार केलेलं पुस्तक असतं. ॲडोब रीडरमध्ये ते आपल्याला काय करता येतं, वाचता येतं. ॲडोब रीडर एक सॉफ्टवेअर आहे, त्या सॉफ्टवेअरमध्ये आपल्याला ते पुस्तक काय करता येतं, वाचता येतं. आपल्याला आपल्या लॅपटॉप असेल, कॉम्प्युटर असेल किंवा मोबाईल असेल तर त्याच्यावरती आपल्याला ते काय करता येतं, वाचता येतं. जसं हे पुस्तक दिसतंय त्याच पद्धतीने ते लॅपटॉपवरती, कॉम्प्युटरवरती किंवा आपल्याकडे असणाऱ्या मोबाईलवरती ते त्याच पद्धतीने काय होत असतं, दिसत असतं.
मोबाईल.
त्याला ई बुक्स असं म्हणतात. E books, electronics book, electronic book आहे ते. ते असं कागदावरती छापावं लागत नाही. कारण का तर आपल्याकडं कागद बनवण्यासाठी वृक्षांची तोड करावी लागते, वृक्ष तोड करावी लागते, जंगल नष्ट होतात, नंतर कचरा होतो याचा. त्याकरिता नवीन धोरणानुसार आपण काय करतो, जास्तीत जास्त ई रीडर, ई मीडियाचा वापर करतो. टीव्ही असेल, लॅपटॉप असेल किंवा आपल्याकडं कॉम्प्युटर आपल्या घरी असेल किंवा हे काही नसेल तरी प्रत्येकाच्या घरी मोबाईल तरी असतोच, त्याच्यावरती ते वाचता येतील. छापण्याची गरज नाहीये, शाई वेस्ट करायची गरज नाही, शाई वाया जात नाहीये, खर्च कमी होतो. ई बुक तयार करण्यासाठी खर्च कमी होतो. ऑडिओ बुक्स म्हणून एक त्याच मध्ये भाग आहे.
ऑडिओ बुक म्हणजे काय, तर आवाजाचं कॅसेट, आवाजामध्ये ते बंदिस्त केलेलं आहे. हे ई बुक हे कसं असतं, याच्यावरती जसं आपल्याला पुस्तक वाचता येतं त्याच पद्धतीनं वाचन करून आपण ते पाहू शकतो, त्याला ई बुक्स म्हणतात. ऑडिओ बुक्स म्हणजे फक्त ऐकण्यासाठी, श्रवण करण्यासाठी आपण ते बुक काय करत असतो, वापरत असतो. ते आपल्या टीव्हीवरती असेल, लॅपटॉप, कॉम्प्युटर, मोबाईल या ठिकाणी कुठेही ते त्याच्या मेमरी कार्डवरती टाकून आपण काय करू शकतो, तो धडा असेल किंवा ती कथा असेल, काय असेल ते आपल्याला ऐकता येतं. श्रवण करणे ऐकण्यासाठीच असतं, त्याला ऑडिओ. ऑडिओ म्हणजे आवाज, आवाजाच्या स्वरूपातील बुक. ई बुक म्हणजे इलेक्ट्रॉनिक बुक, इलेक्ट्रॉनिक छापलेला, ह्याच्यामध्ये टाईप केलेलं असतं, वर्डमध्ये किंवा ॲडोब रीडरमध्ये टाईप केलेलं असतं आणि हे ऑडिओमध्ये बोललेलं असतं आणि ते वाचन केलेलं, वाचन काय केलेलं असतं त्याच्यामध्ये रेकॉर्ड केलेलं असतं, त्याला ऑडिओ बुक्स असं म्हणतात. बालसाहित्य आणि विज्ञान कथा ह्या आपल्याला ई बुक्स किंवा ऑडिओ बुक्स मध्ये उपलब्ध आहेत. असा आपल्याला एक नंबरला जो स्टॉल दिसतोय त्या स्टॉलमध्ये काय होत आहे पाहता येत आहे. त्या ठिकाणी काही मुले आहेत आपल्यासारखी, ती त्या स्टॉलवरती काय करण्यासाठी गेलेले आहेत,
पुस्तक CD करे.
ती पुस्तकं खरेदी करण्यासाठी किंवा ई बुक्स पाहण्यासाठी, खरेदी करण्यासाठी त्या ठिकाणी जमलेली दिसत आहेत. त्यानंतर किशोर साहित्य, बाल साहित्य म्हणजे लहान मुलांचं साहित्य, पाचवी पर्यंतच्या लहान मुलांचं साहित्य, सातवी पर्यंतच्या मुलांचं बाल साहित्य असतं, बालभारती आपण म्हणतो, त्याच पद्धतीने बाल साहित्य. त्यानंतर तिथून पुढे आठवी नंतर दहावी, अकरावी, बारावी, तेरावी या मुलांच्यासाठी जे साहित्य असतं, जे लिहिलेली पुस्तक असतात त्यांना किशोर साहित्य म्हणतात.
किशोर.
किशोर साहित्याचं या एक दुसऱ्या ठिकाणी आपल्याला बुक दिसतंय. त्या ठिकाणी काही मुलं बुक घेऊन वाचताना दिसतायत, काय आहे त्या बुकमध्ये, पुस्तकामध्ये ते पाहतायत. काय मुलं त्यांच्या संबंधी चौकशी करताना बुक्सचे आपल्याला दिसत आहे. त्यानंतर आहे ग्रंथदिंडी चाललेली दिसते. त्याच ठिकाणावरून एक काय दिसते, ग्रंथदिंडी चाललेली दिसते. ग्रंथदिंडीमध्ये पालखी आहे, पालखीमध्ये पुस्तकं ठेवलेली आहेत, ज्ञान ग्रंथ ठेवलेले आहेत त्याच्यामध्ये, ते घेऊन दिंडी काढलेली या ठिकाणी आपल्याला काय होत आहे, दिसत आहे. त्याच्याच मध्ये एक मुलगी आपल्या हातामध्ये एक फलक घेतलेला आहे, तिनं फलक त्या फलकावरती लिहिलेलं आहे, पुस्तकों से पाए ज्ञान, पुस्तकों से पाए ज्ञान.
ज्ञान.
पुस्तकापासून आपल्याला काय मिळतं?
ज्ञान.
ज्ञान मिळत असतं. आपल्याला ज्ञान मिळत असतं. जी गोष्ट आपल्याला माहीत नाही, ज्या गोष्टीबद्दलचं ज्ञान नाही आपल्याला, जी गोष्ट आपल्याला माहीत नाही ती माहिती आपल्याला कुठून मिळते?
पुस्तक.
पुस्तकातून. आपल्याला ती कोणीतरी लिहून ठेवलेली असते, त्याच्यावरती कोणीतरी विचार केलेला असतो, संशोधन केलेलं असतं आणि ते काय केलेलं असतं, त्याबद्दलची माहिती, त्या गोष्टीबद्दलची माहिती त्याच्यामध्ये लिहून ठेवलेली असते, पुस्तकामध्ये लिहून ठेवलेली असते. मग ती माहिती आपल्याला मिळाली म्हणजे काय मिळालं आपल्याला?
ज्ञान.
ज्ञान मिळालं. म्हणजे आपल्याला काय झालेलं आहे? ज्ञान मिळालेलं आहे. पुस्तकों से पाए ज्ञान, जाने भाषाएं. पुस्तकातून आपल्याला वेगवेगळ्या भाषा जाणून घेता येतात, वाचता येतात, पाहता येतात. जाने भाषाएं, भाषा आपल्याला पाहता येतील वेगवेगळ्या, marathi, hindi, इंग्लिश, उर्दू, गुजराती, कन्नड, तेलुगू अशा वेगवेगळ्या काय आहेत, भाषा आहेत.
कन्नड. मल्याळम.
त्या भाषा आपल्याला काय करता येतात, समजून घेता येतात, वाचता येतात. त्यानंतर आपल्याला जाने भाषाएं विज्ञान, विज्ञान सायन्स,
परीक्षेत
विज्ञानबद्दल आपल्याला काय करून घेता येईल, विज्ञानाचे जे चमत्कार असतील, विज्ञानामध्ये जे काही नवीन घडत असेल, नवीन काय शोध लागले असतील, त्याबद्दलची माहिती आपल्याला हे पुस्तकातूनच मिळते,
परीक्षेत पण पुस्तकातूनच आपल्याला माहिती.
माहिती मिळते. परीक्षांची पण माहिती आपल्याला कुठून मिळते? परीक्षेमध्ये विचारलेले प्रश्न आहेत, आपल्याला पडलेले जे प्रश्न असतील त्या सर्वांची माहिती आपल्याला कुठून मिळत असते?
पुस्तक. पुस्तक.
पुस्तकात.
पुस्तकातून मिळत असते. मग ते ई बुक्स असतील, ऑडिओ बुक्स असतील, म्हणजे ऐकणारे बुक असतील किंवा वाचनाचे बुक असतील, त्याच्यातून आपल्याला काय होत असतं?
बालभारती.
ज्ञान मिळत असतं. त्याच्यातून ज्ञान मिळत असतं. पुस्तके है हम सबकी साथी, म्हणजे पुस्तकं आपल्या, पुस्तके है हम सबकी साथी म्हणजे आपल्या सगळ्यांचे साथी कोण आहेत?
पुस्तक.
पुस्तके आहेत. जे ज्ञान आपल्याला माहीत नाही, ज्या गोष्टीबद्दलची आपल्याला माहिती नाही, ती गोष्ट आपल्याला कुठून मिळते? तर पुस्तकातून मिळते. त्या गोष्टीची माहिती आपल्याला जर पुस्तकातून मिळते तर तो आपला सच्चा साथी आहे की नाही,
हो.
हो.
दोस्त आहे की नाही आपला?
हो.
हो.
पुस्तक हे काय आहेत? आपले दोस्त आहेत, साथी आहेत.
दोस्त.
प्रज्वलित करे ज्ञान की बाती. आपल्याकडं आपल्या मनामध्ये किंवा आपल्याला जे माहित नाही आपल्या डोक्यामध्ये प्रज्वलित करणे, प्रेरित करणे, आपल्याला प्रज्वलित करणे, आपल्या ज्ञान प्रज्वलित करणे.
प्रेरित.
आपण घरामध्ये अंधार पडला तर आपण काय करतो?
दिवा पेटवतो,
दिवा पेटवतो, म्हणजे दिवा प्रज्वलित करतो, लाईट लावतो किंवा दिवा प्रज्वलित करतो.
लाईट लावतो,
प्रज्वलित करणे,
लावणे, पसरवणे.
पसरवणे. मग आपल्या सगळ्यांच्या मध्ये ज्ञान प्रज्वलित करण्याचं काम, पसरवण्याचं काम कोण करत असतं?
पुस्तक,
तर पुस्तकच करत असतं. हे सर्व या पाठामधून आपल्याला पाहायला मिळतं. या पाठामधून या सर्वांची आपल्याला काय मिळते? माहिती मिळते. शाळेची मुलं आहेत त्यांनी ग्रंथदिंडी काढलेली आहे, हे आपल्याला पाहायला मिळतं. याच्यामध्ये आपल्याला डिजिटल साहित्य, डिजिटल साहित्य म्हणजे काय? तर जे कॉम्प्युटरवरती आपण टाईप करतो आणि नंतर ते वाचनासाठी वापरतो डिजिटल फॉर्मॅटमध्ये, त्याला डिजिटल साहित्य म्हणतात. किंवा आपण फलक तयार करतो, डिजिटल साहित्य. डिजिटल साहित्य म्हणजे जे ई मीडियामध्ये वापरलं जातं, इलेक्ट्रॉनिक मीडिया. ई मीडिया म्हणजे electronic media. E books, e books म्हणजे इलेक्ट्रॉनिक बुक्स, बुक्स म्हणजे पुस्तक, बुक म्हणजे पुस्तक, इलेक्ट्रॉनिक पुस्तक जे असतं, जे मोबाईलमध्ये आपण पाहू शकतो किंवा
electronic पुस्तक,
कम्प्युटर.
कॉम्प्युटर
कॉम्प्युटरवरती आपण जे पाहू शकतो त्याला डिजिटल साहित्य असं म्हणत असतात.
असतात.
आलं लक्षात?
हो.
तर हा धडा काय करायचा आहे आपल्याला? हे चित्र पाहायचं आहे नीटपणे, त्याच्यावरील माहिती आपण गोळा करायची आहे, त्याच्यातील माहिती समजून घ्यायची आहे.
माहिती
काय आहे तो धडा, कशा संदर्भात आहे, हे आपल्याला काय झालं पाहिजे?
समझो
माहीत झालं
समजलं पाहिजे. देखो, समझो और बताओ.
और पढ़ो, बताओ.
आपको ये सब बातें हिंदी में समझना चाहिए, समझ में आना चाहिए, हिंदी में आना चाहिए.
चाहिए,
हम अभी हिंदी भाषा जान रहे हैं, हिंदी भाषा सीख रहे हैं, तो हिंदी में ही मालूम होना
चाहिए,
चाहिए.
चाहिए, हिंदी में ही होना चाहिए. हिंदीमध्ये आपल्याला ग्रंथदिंडीमध्ये काय काय करतो, उद्घोषणा करतो, घोषणा देत असतो. त्याबद्दलची माहिती आपल्याला मिळवायला पाहिजे. ती आपल्याला माहिती असणं गरजेचं आहे.
गरजेचे आहे.